वळूया पुढच्या बातम्यांकडे, पाहूयात क्रीडावृत्त. धरमशाला इथे झालेला पाचवा आणि शेवटचा क्रिकेट कसोटी सामना भारतानं 1 डाव आणि ६४ धावांनी जिंकत इंग्लंड विरोधातली ५ सामन्यांची मालिका 4-1 अशी जिंकली. पहिला सामना गमावत पुढचे चारही सामने जिंकत भारतानं ११२ वर्षानंतर इतिहासाची पुनरावृत्ती केली आहे. तिसऱ्या दिवशी भारतानं कालच्या ८ गडी बाद ४७३ धावांपासून सुरुवात केली आणि आपला पहिला डाव ४७७ धावांवर घोषित केला. इंग्लंडच्या दुसऱ्या डावाची सुरुवात अडखळत झाली. रविचंद्रन अश्विन आणि कुलदीप यादवच्या गोलंदाजीपुढे इंग्लंडच्या फलंदाजांची घसरगुंडी उडाली. जो रूटच्या ८४ धावांव्यतिरिक्त एकाही फलंदाजाला मोठी धावसंख्या उभारता आली नाही आणि इंग्लंडचा पूर्ण संघ १९५ धावा करून बाद झाला. पहिल्या डावात फिरकी गोलंदाज रविचंद्रन अश्विननं ४ तर कुलदीप यादवनं ५ गडी टिपले होते. सामन्याच्या दुसऱ्या डावातही अश्विन आणि कुलदीप यादवनं शानदार गोलंदाजी करत फलंदाजांना गुंडाळलं.